अनिल कुमार राजभर हा उत्तर प्रदेश येथील लखनौ शहरातील रहिवासी आहे. त्याच लखनौमधून तो घरफोडी करण्यासाठी विविध राज्यात जात असे. उत्तर प्रदेश येथून दुसऱ्या राज्यात चोरी किंवा घरफोडी करण्यासाठी विमानाने जात होता. त्या राज्यात गेल्यानंतर इतर शहरात जाण्यासाठी तो बायरोड किंवा रेल्वे प्रवास करत असल्याचे समोर आले आहे. त्याने सोलापुरात शिक्षण अधिकाऱ्यांच्या घरी घरफोडी केली आहे. अकरा तोळे सोने आणि एकशे तेरा ग्रॅमचे चांदीचे दागिने जप्त. उत्तर प्रदेशमध्ये परत निघून गेला. मात्र सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेला अनिल कुमार राजभर हा गुन्हा करण्यासाठी सोलापुरात येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्याकडून अकरा तोळे सोने आणि एकशे तेरा ग्रॅमचे चांदीचे दागिने असा एकूण नऊ लाख रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. सोलापुरातील जेल रोड पोलीस आणि सिन्नर येथील गुन्हे उघडकीस आले आहेत. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटकसह गुजरात राज्यात गुन्हे दाखल. अनिल कुमार राजभर याच्या विरोधात राज्यातील विविध ठिकाणी पस्तीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत. सोलापुरातील शिक्षण अधिकाऱ्यांच्या घरी घरफोडी केल्यानंतर सोलापूर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत राजभर याला जेरबंद केले. उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे अनिल कुमार राजभर याचा एक कोटी रुपयांचा बंगला असल्याचे समोर आलंय. त्यामुळे अनिल कुमार राजभर यांच्या चोरी आणि घरफोडी करण्यासाठी जात असताना विमान प्रवासाची सगळीकडे चर्चा होत आहे. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात राज्यात अनिल कुमार राजभर याच्यावर गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे.